सुंदर अशी एक ग.दि. माडगूळकरांची कविता आहे. कवितेचं नाव आहे मधुर जेवण. कविता खूप सुंदर आहे. काय वाढले पानावरती, काय वाढले पानावरती, ऐकून घ्यावा थाट संप्रती. काय वाढले पानावरती, ऐकून घ्यावा थाट संप्रती. धवल नवल हे पुढे वाढले, धवल नवल हे पुढे वाढले, मिरकुट मग पिवळे सजले. आले लोणचे ते बहु मुरलेले, लिंबू कागदी रसरसलेले. किसून आवळे मधुर केले, कृष्ण काटचे वांगे आणले, खमंग त्याचे भरीत केले. कृष्ण काटचे वांगे आणले, खमंग त्याचे भरीत केले. निरनिराळे चटके नटले, चटण्यांचे बहु मासले. जणू संमेलनच त्यांचे भरले, जणू संमेलनच त्यांचे भरले. मिरची खोबरे तीस ओले, तीळ भाजूनी त्यात वाटले. कवट गुळांचे मिलन झाले, पंचअमृत त्या जवळी आले. वास तयांचे हवेत भरले, अंतर यांना अधीर झाले. वास तयांचे हवेत भरले, अंतर यांना अधीर झाले. भिजल्या डाळी नंतर आल्या, भिजल्या डाळी नंतर आल्या, काही मोकळ्या काही वाटल्या, काही वाटून सुरेख तळल्या. काही मोकळ्या काही वाटल्या, काही वाटून सुरेख तळल्या. कोशिंबिरेच्या ओळी सजल्या, शुभ्र काकड्या त्यात किसल्या. मुळा कोवळा मिरच्या ओल्या, मुळा कोवळा मिरच्या ओल्या, केळी कापून चकत्या केल्या. चिरून पेरूच्या चकत्या सजल्या, एक रूप त्या दह्यात झाल्या. चिरून पेरूच्या चकत्या सजल्या, एक रूप त्या दह्यात झाल्या. भाज्या आल्या आलू घोसाळी, भाज्या आल्या आलू घोसाळी, रान कारली वांगी काळी. सुरण तोंडली आणि पडवळी, चुका चाखवत मेथी कवळी. चंदन वटाणा आन अन भेंडी कोवळी, चंदन बटवा आणि भेंडी कोवळी. फणस कवळा हिरवी केळी, काजू गरांची गोडी निराळी. फणस कवळा हिरवी केळी, काजू गरांची गोडी निराळी. दुधी भोपळा आणि रताळी, किती प्रकार ते वेगवेगळी. दुधी भोपळा आणि रताळी, किती प्रकार ती वेगवेगळी.
धिरड्या पापड्या आणि सांगडे, कोणी आणूनी वाही वेगे, गव्हल्या नथुल्या धवल्या माल मालत्या, गव्हल्या नथुल्या धवल्या मालत्या, खिरी तयांच्या शोभत होत्या. शेवयांच्या मंग खिरी वाटल्या, आमट्यांनी मंग वाट्या भरल्या. शेवयांच्या मंग खिरी वाटल्या, आमट्यांनी मंग वाट्या भरल्या. सार गोड ते रास्ता रातांब्याचे, सार गोड ते रातांब्याचे, भरले प्याले मधुर कढींचे. सार गोड ते रातांब्याचे, भरले प्याले मधुर कढींचे, आणि कणिकदार ते तूप सुगंधी. असे मधुर जेवण झाले, असे मधुर जेवण झाले, असे मधुर जेवण झाले. राम राम. जय जनार्दन, जय गुरुदेव.